मी गुन्हेगारी क्षेत्रामधनं बाहेर पडून आता परत बॉडी बिल्डिंग चालू केली. वाईट संगतींमुळं माझ्यावरती ती वेळ आली होती. ते क्षेत्र गुन्हेगारी क्षेत्र माझं नव्हतं, बॉडी बिल्डिंग क्षेत्र माझं होतं.
माझा मेन गोल आता मी मागच्या वर्षीच मिस्टर इंडिया खेळलो, या वर्षी मला मिस्टर युनिव्हर्स, मिस्टर वर्ल्ड यासाठी प्रिपेअर करायचं आहे.
पुन्हा एकदा या ठिकाणी मला सांगायला नक्कीच आनंद होत आहे की संयोजकांच्या निमंत्रणाला मान देऊन आज या ठिकाणी या स्पर्धेचं महत्त्व वाढण्यासाठी, या मह-, स्पर्धेच्या पारितोषिक वितरणाचं महत्त्व वाढण्यासाठी पुणे शहरामध्ये पहिले श्री शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित आदरणीय महादेवजी सपकाळ या ठिकाणी उपस्थित झालेले होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचं उद्घाटन झालं. त्यानंतर आमच्या निमंत्रणाला मान देऊन आज पुणे शहरातील तीन श्री शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित आदरणीय श्री मंदार चवरकर असतील, श्री अनिल शिंदे असतील आणि श्री राजेश इरले असतील, असे तीन श्री शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित आजच्या या पारितोषिक वितरण समारंभाला, आजच्या या स्पर्धेच्या कार्यक्रमात उपस्थित राहिलेला आहेत. हे देखील आजच्या या स्पर्धेचं आगळे वेगळं वैशिष्ट्य आहे.
सर्व शरीरसौष्ठवपटूंना एक प्रोत्साहन मिळावं, एक स्फूर्ती मिळावी म्हणून या चारही मान्यवरांना या ठिकाणी आम्ही विशेष निमंत्रण. Change. Second quarter turn your right. Change. Third quarter turn your right. Change. Face again judges. Thank you, thank you. आपल्या सिरियल नंबर प्रमाणे मागे चला. बाकी सर्व स्पर्धक ट्रक नंबर एकशे त्र्याहत्तर पासून सर्वजणांनी पुढे. First turn your quarter.
Come on, one seventy-six.
Change. Second turn your right quarter.
Come on, one seventy-six. Come on, one seventy-six.
Change. Third third turn your quarter.
Come on, one seventy-six.
Change.
Come on, you can do it.
Face turn to again judges. Thank you, thank you bodybuilder. आपल्या जागेवर चला.
Stage marshal याचा जो नियोजन करणारा बहुमान होता तो म्हणजे आदरणीय सागर एरंडे असतील, निलेश कोंढाळकर असतील, रमेश परदेशी असतील, अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या संपूर्ण महोत्सवाचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या क्रीडा महोत्सवाच्या आयोजनामध्ये शुभारंभ झालेला आहे तो म्हणजे आमच्या शरीर सौष्ठव या क्रीडा प्रकाराच्या स्पर्धेच्या माध्यमातून. आपल्याला या ठिकाणी मला नक्कीच सांगायला आनंद. Trunk number one six one एकशे एकसष्ट, trunk number one, trunk number एकशे एकसष्ट. चौथे स्पर्धक आहेत trunk number one seven seven एकशे सत्याहत्तर. पाचवे स्पर्धक आहेत trunk number one seven eight एकशे अठ्याहत्तर. आणि अंतिम फेरीमधील सहाव्या क्रमांकाचे स्पर्धक आहेत trunk number one eight zero एकशे ऐंशी. या सहा स्पर्धकांची अंतिम फेरीमध्ये निवड झालेली आहे. बाकीच्या सर्व स्पर्धकांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. आणि आपण जर वजनी गटामध्ये सहभागी असताल तर त्या त्या वजनी गटाच्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने आम्हाला सहकार्य करावं ही विनंती. सर्व सहभागी स्पर्धकांना मनापासून शुभेच्छा.
Come on, one zero one.
Change second turn to your quarter turn. Stage marshal, महिला गटातील स्पर्धकांना लाईनअप करून घ्या. Change third right quarter. Change. Chest again जजेस. Thank you, thank you body builders. Body builders आपल्याला वन मिनिट प्रेझेंटेशन करायचं आहे. Free posing combine. Ready? Music. Electrician music.
Come on, one seventy-seven.
Sagar, music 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 तर चालू. मला आवाज दे, लक्ष दे. आवाज आवाज वाढवा. इलेक्ट्रिशियन. संयोजकांना विनंती, पाहुण्यांची नावं तयार ठेवा. या गटातील विजेत्यांना पारितोषिक देण्यासाठी पाहुण्यांची नावं संयोजकांनी तयार ठेवावी. Thank you, thank you, thank you body builder, thank you.
बक्षीस अ, मान्य द्या.
या गटामध्ये सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक रुपये एक हजार स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरलाय ट्रक नंबर एकशे ऐंशी मस्तकीन मलाई. धन्यवाद.
यानंतर पाचव्या
स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रक आणि या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय ट्रक नंबर एकशे सत्याहत्तर सूरज पाटील. धन्यवाद.
स्पर्धेच्या चौथ्या पारितोषिक माननीय
एकशे अठ्याहत्तर श्रीनाथ खंडाळे. एकशे अठ्याहत्तर क्रमांकाला मनापासून चेअर करणारा मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात. मला असं वाटतं की पुढचा पुण्याचा चांगला शरीर सौष्ठवपटू होणार हा बालकुमार आमचा.
यानंतर स्पर्धेच्या तिसऱ्या
हजार स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रक मानाचं पदक या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय टॅग नंबर एकशे एकसष्ट निलेश कलांजो.
Zero one Sushant Jadhav. धन्यवाद.
यानंतर स्पर्धेचा प्रथम क्रमांक देण्यासाठी
रोख पाच हजार रुपये, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक. क्रमांक नंबर एकशे दोन रुपेश कसबे. सर्व विजेत्यांसंबंधी एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे सर्वांनी मध्यभागी.
सर्व स्पर्धकांचे मनापासून अभिनंदन.
Thank you, thank you body builders. आपण वॉर्मअप जायला हरकत नाही.
आपल्यासोबत आहे मेन्स फिजिक अबोवचे ते विजेते. सर, आपलं नाव?
माझं नाव सुशांत दत्तात्रय जाधव.
अं, काय करता आपण?
मी आय टीमध्ये आहे. गेली सात वर्ष झालं मी काम करतो. मी मॅरिड आहे, मला एक मुलगी आहे लहान.
आणि या fitness इंडस्ट्रीमध्ये तुम्ही कसं जॉईन झाले?
ॲक्च्युली मी गेले बारा वर्ष ॲथलेटिक्समध्ये ॲथलेटिक्समध्ये मला आठ गोल्ड मेडल आहेत नॅशनलला. गेली दोन वर्ष झालं मी बॉडी बिल्डिंग या क्षेत्रात उतरलो आहे. स्पेशली मेन फिजिक मला आवडतो, माझा पोश्चर तसा आहे, माझं जेनेटिक त्याला सपोर्ट करतं, म्हणून मी मेन फिजिक निवडलं. गेल्या वर्षी मी पहिलं वर्ष होतं माझं आणि लास्ट इयरच मला मिस्टर इंडियामध्ये गोल्ड मेडल मिळालं आणि इथून पुढे ही जर्नी अशीच कंटिन्यू ठेवणार आहे मी. इथून पुढे सात ते आठ वर्ष माझा प्लॅन आहे बॉडी बिल्डिंगसाठी द्यायचा, स्पेशली मेन फिजिकसाठी. जसं जसं डेव्हलप होईल तसं तसं मी या क्षेत्रात ग्रोथ करेल अशी मला अपेक्षा आहे.
अं, तुमचं गोल काय, मेन मुख्य गोल काय?
माझा मेन गोल आता मी मागच्या वर्षीच मिस्टर इंडिया खेळलो, या वर्षी मला मिस्टर युनिव्हर्स, मिस्टर वर्ल्ड यासाठी प्रिपेअर करायचं आहे. आता मी वेगवेगळ्या जजेसकडनं, कोचेसकडनं सल्ले घेत असतो की बाबा माझ्यात काय काय कमी आहे, माझ्या बॉडीमध्ये कुठले मसल पार्ट वीक आहेत, त्याच्यावरती मी नेहमी काम करतो. इथून पुढे मी असंच काम करत राहील आणि येणारे जे माझं लक्ष आहे मिस्टर युनिव्हर्स, मिस्टर वर्ल्ड यासाठी मी स्वतःला तयार करेल.
आणि आज आज ही तुम्ही जी ट्रॉफी जिंकली, आज ती कुणाला डेडिकेट?
मी ट्रॉफी माझ्या वाईफला डेडिकेट करेल. ॲक्च्युली मला या क्षेत्रात मोटिवेट करणारी माझी वाईफ आहे. माझ्या डाएटपासून, माझ्या लिटरली आता टॅनिंग करणं हे ते, माझ्या मुलीला घेऊन ती सगळीकडे माझ्यासोबत फिरत असते. आम्ही जवळजवळ दरवर्षी चोवीस ते पंचवीस कॉम्पिटिशन खेळत असतो. मागच्या वर्षी आम्ही खेळलो. पाऊस असो, थंडी असो, आम्ही फिरत असतो, वेगवेगळ्या ठिकाणाला व्हिजिट देतो. आम्ही स्वतःच स्वतःच ती माझं टॅनिंग करते, सगळं करते, डाएट वगैरे सगळं बघते. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये लिटरली वर्कआउटपासून सगळं स्केड्यूल आहे, ते जिममध्ये पण माझ्यासोबत वर्कआउट करते, सपोर्ट देते. त्यामुळे हे डेडिकेट मी माझ्या वाईफला करेल. मिस्टर इंडियाचं मेडल पण मी माझ्या वाईफलाच डेडिकेट केलं होतं.
काय करता आपण?
नाही, मी हाऊस वाईफच आहे. हो, आणि आता यांना सगळीकडे हेल्प करायची हेच ठरवलेलं आहे.
धन्यवाद. अ, तुमचं पुन्हा अभिनंदन.
Thank you so much दादा, तुम्ही पण खूप हेल्प करता. तुम्ही जे फोटो काढता, स्पेशली दादा जे फोटो काढतात ना, ते आम्हाला सोशल मीडियावर टाकता येतात आणि लिटरली यातनं वेळ मिळत नाही की बाबा स्वतःचा फोटो काढावा, ते हे करावं. खूप खूप गडबड असते बॅक स्टेजला याला त्याला, पण वेळेत वेळ काढून दादा प्रत्येक बॉडी बिल्डरचे फोटो काढतात आणि प्रत्येकाला स्पेशली देतात ते फोटो. त्यामुळे आमच्या सोशल मीडियावरती आमचे फोटो तुम्हाला दिसू शकतात. आमची बॉडी कशी आहे, काय आहे, आम्ही जी मेहनत घेतो ती दादांमुळे आम्हाला सोशल मीडियावरती दाखवता येते. So thank you so much दादा, तुमची खूप मदत होते.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. धन्यवाद.
Thank you, thank you.
अ, आपल्यासोबत आहेत अ, काय सर आपलं नाव?
अजिंक्य संतोष गोळे, राहायला धनकवडीमध्ये आहे मी. एक वर्ष झालं मी आता बॉडी बिल्डिंग करतोय. त्याच्या आधी पण मी बॉडी बिल्डिंग करायचो, पण मी गुन्हेगारी क्षेत्रामधनं बाहेर पडून आता परत बॉडी बिल्डिंग चालू केलेली आहे.
वा.
की वाईट संगतींमुळं माझ्यावरती ती वेळ आली होती. ते क्षेत्र गुन्हेगारी क्षेत्र माझं नव्हतं, बॉडी बिल्डिंग क्षेत्र माझं होतं. पण मध्यंतरी काळामध्ये मित्रांच्या संगतीमुळे वाईट संगत लागून मी तिथं गेलो. पण नंतर ती मला चूक सुधारली. आमच्या सरांनी, मामा आहेत आमचे, त्यांनी मला चूक समजून सांगितली. नंतर मी परत नव्याने बॉडी बिल्डिंग चालू केली आणि मी आज स्टेजवरती आहे.
अ, ह्याच्या आधी तू कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घेतला?
घेतलेला होता. ह्याच्या आधी पण खेळलेल्या आहेत स्पर्धा आणि दोन तीन वर्षापूर्वी पण मी स्पर्धा खेळलेल्या आहेत.
चांगला अभि ऐकून खूप छान वाटलं की तो एक चांगला पॉझिटिव्ह मार्ग निवडलाय. सर, आपलं काय नाव?
मी दीपक धोंडे, धनकवडीमध्ये समर्थ जिम नावाने माझी जिम आहे आणि अ, अजिंक्यच आणि असे भरपूर बॉडी बिल्डर आपले आपल्या जिममध्ये तयार झालेले आहेत. आणि खास याचं सांगायचं गेलं तर ह्यांनी खूप स्ट्रगल करून अ, खूप चांगल्या अ, मार्ग त्यांनी स्वीकारून त्यांनी स्वतःमध्ये भरपूर चेंजेस आणलेले आहेत आणि त्याचं फ्युचर बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये आणि मेन्स फिजिक क्षेत्रात फार छान आहे.
मला खरंच अभिनंदन की तुमचा एक आज स्टुडंट आज या स्टेजवरती परफॉर्म करणार आहे. खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
अभिनंदन सर.